मंगळसूत्र बांधलं.
यंदा काय पाऊस पडला, जिकडे तिकडे पेपरला पाण्याच्याच बातम्या आहेत. इकडं पाणी भरलं, तिकडं पाणी भरलं.
माझ्या माझ्या लक्षातच नाही आलं की
काय तर
त्या मंगळसूत्राबरोबर
नाही, त्यांना फोन लावायचा आहे. हो हो, मला आठवण केली म्हणून बरं झालं. हा बघ फोन
मी मंगळसूत्र काढलं तर तुमच्या
नंबर, नंबर आहे ना ह्याच्यात?
आणि ते सर मला
काय त्याचं नाव समाधान ना?
तुमच्या या अवस्थेला फक्त मीच जबाबदार आहे. मला माफ करा.
दीड महिन्यात काय करवलेलं नाही, काय नाही अजून.
मी तुमचा
हॅलो हॅलो, मी कांबळे बोलतोय. समाधान वधूवर सूचक केंद्र ना?
बघता बघता अख्खं संपवशील. चल बस कर. बघ, अर्ध संपवलंच आहेस.
हां हां, आमच्या बांधवाचा नाव नोंदणी केलेली होती धाकट्याची.
पस्तीस पंचेचाळीस रुपयाचं पॅकेट.
शरद नाव आहे बघा, शरद कांबळे. वय वर्ष एकोणचाळीस आहे.
तेवढीच ना भेटतं, बरोबर आहे.
तर मागा ह्या फोटोच्या पाठीमागे सगळं लिहिलेलं आहे. होय, सबन माहिती दिलेली आहे.
मला खात्री आहे.
कोण हाय? नाही नाही, कोण आलाय काय त्याच्या वयोगटात मोडणार कोण आलाय काय? नाही, जवळजवळ आता दीड महिना झाला ना, काही सांगितलं नाही म्हणून आपला फोन करायला. आता कसं आहे, आता ह्या दोन महिन्यांनी दिवाळी येईल ना, दोन तीन महिन्यात आपलं हालचाल केलेली बरी. हो होय. नाही, पोरगा पोरगा तुम्हाला म- मी दावला ना पहिल्याच दिवशी, त्यात काय हे नाही, म्हणजे व्यसन नाही कसलं काय नाही, सुपारीचं खंड तोंडात घालीत नाही. बरं, शेतीच्या कामात एक नंबर आहे. गुरु ढोर बैल पाडा बांध बिंध सगळे बांध लिपतो, चारा काढतो, तुम्हाला नाकडा फोडतो. हा सगळं सगळी घरातली सगळी कामं करणार हो. फक्त स- सातवी शिकलेल्या तिकडनं सगळी मोकाण झाली. आणि एवढं लग्न जमलं असतं ना. नाही, सगळीकडे नाव नोंदणी केलेली, पण म्हटलं तुमचं आता हे जिल्ह्यात नाव आहे ना, तर म्हटलं बघू आता तुमच्याकडे तरी नाव नोंदणी करून जर काय झालं तर झालं. हां, नाही मग होय काय आली होती मग असेल तर आम्हाला सांगा, काय मालको मालकी आम्ही भेटू बाहेर हॉटेलात.
त्याप्रमाणेच आहे ना. बघा, ह्याचं शिक्षण सातवी नापास आहे. होय. बाकी शेतीची कामं सांगितली, शेतीच्या कामात एक नंबर आहे. आता गवंडी बिवंडी काम शिकलेलं आहे. गवंडी म्हणू नको, प्लास्टर म्हणू नको, गुराढोरांना चारा हवा तर म्हणू नको, सगळी कामं येतात. सलदी बांधतो, आणखीन काय हवं? नाही, तुम्ही विचारून घ्या. म्हणजे काय भेटाय बिटायचं असेल तर आम्ही एक दिवस काय तर ठरवू. काय नोकीची आहे काय असेल ना विषय तर आपला स्पष्ट होईल. आम्हाला काय नोकून ना चोरून करायचं आहे तसं म्हणतो मी. पण पण आता ह्या महिन्यात आम्हाला कलवलं ना तर पुढं मोहरं हालचाल करायला बरी पडेल आम्हाला. आता वय पण वाढत गेलं. बाकी काय नव्हे, त्याच्या बरोबरीचे पोर आहेत ना, त्यांच्या पोरग्यांची लग्न व्हायला आली तरी अजून ह्याच्या लग्नाचा पत्त्या नाही. हा अजून सगळ्यांच्या व्हरायटीत जातो टरकातनं. गावातली माणसं विचारतात ना, अरे सगळीकडे व्हरायटी जातोस, तुझं लग्न कधी करायचं आहे? मग त्याच्या काळजाला घरं नाही पडत असतील, त्या कुणाला सांगील, त्या कुणाला सांगेल? नाही ना, आम्ही सगळीकडे प्रयत्न केलेले, सगळीकडे नाव नोंदणी केलेलं. आता त्याच्या नशिबातच काय लग्नाचा योग नाही तर काय करणार आम्ही? काय आम्ही काय कमी हालचाल केलेली आहे? नाही, कुठं असलं ना तर आम्हाला सांगा. आता हे दिवाळीच्या मोक्यावर आता दोन दोन तीन महिन्यात आता हे दिवाळी येईल, त्याच्या आधी हालचाल केली तर दिवाळीपर्यंत आमचं लग्नाचं यो जमलं तर जमल असं म्हणतो मी. नाही, शाप लोका विचारतात तेव्हा शाप गलून पडतो तर कोलसे होतात. सांगेल कोणाला? हो होय ना, असलं ना असलं ना तर सांगा आम्हाला. काय भेटा गाठी गाठी भेटी करायची असेल, मालको मालकी भेटायचं असेल ना तर हटीलाच भेटू. त्या लोकांना चोरून करायचं आहे? आज ती समोर परिस्थिती मांडायची आहे. आता जवळजवळ एकोणचाळीसच्या घरात तर गेलेलं आहे. हां, त्याच्या मापात कुठं काय बसत असेल तर करू. चालेल चालेल, आम्हाला सांगा काय ते ऐकलं. आता हा शेवटचा उपाय आहे तुमच्याकडे. चालेल चालेल चालेल, ठेवू मग. हां चालेल, ठेवतात.